Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आज आपण बघणार आहोत की हा पैठणीवरचा ब्लाऊज आहे आणि ह्याला आपण नथीचा पॅच कसा लावायचा हे आज आपण बघूयात. तर हे बघा, पूर्ण हे असे दोन नथीचे मी पॅच आणलेले आहेत आणि ते आपण कशा पद्धतीने जोडायचे बघूयात. तर तुम्ही हे पॅच हे बघू शकता, तुम्ही हे अशा पद्धतीने पण लावू शकता दोन्ही साईडला असं करून. आता हा राऊंड गळा तयार झालेला आहे. मी पूर्ण तयार करून ह्याला अशी कॉपर कलरची मी लेस लावलेली आहे नाजूक, तुम्ही बघू शकता. आणि त्याला असे दोन पॅच असे जोडायचे आहेत. तर तुम्ही हे अशा पद्धतीनं पण जोडू शकता किंवा तुम्ही हे अशा पद्धतीनं पण जोडू शकता, म्हणजे टाके घालून तुम्ही इथं अटॅच करू शकता किंवा नको असेल तर तुम्ही ह्याच एक साईडला ह्या एका साईडला असं पण लावू शकता. तर मी आता ठरवलेलं आहे की हा असा इथं ठेवायचा आहे आणि हा इथं लावायचा आहे, कारण काहीतरी वेगळं असं करूया म्हणून मी इथं हा जोडणार आहे आणि इथं हा जोडणार आहे. तर तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीनं कसं वाटतं हे मला कमेंट करून तुम्ही सांगा. तर हे आपण जोडायला घेऊया. तर हा बघा, मी हा चार पदरी दोरा घेतलेला आहे. सुई अशी फार बारीक घेतलेली आहे जेणेकरून ही व्यवस्थित असं बाहेर यावी म्हणून, जोडताना पण त्रास होऊ नये म्हणून. तर असं खालून आता आपण ही गाठ जी आहे ना ही खालच्या साईडला घेणार आहोत आणि वरती अशी सुई काढायची, गाठ ही खाली ठेवायची आहे. शक्यतो दोन पदरी दोरा घेऊ नका, चारच पदरी घ्या आणि इथून असं जोडायला सुरुवात करा. आणि ही जे मेन टोकं आहेत ना तीही व्यवस्थित पद्धतीनं तुम्ही जोडा. हे बघा मी कशा पद्धतीनं जोडायला लागले. अशी कडेला अशी थोडी थोडी त्यांनी जागा ठेवलेली असती, त्या ठिकाणी तुम्ही असं टाके घालू शकता, एकसारखे आणि जवळजवळ घाला जेणेकरून तो पॅच हलू नये आणि व्यवस्थित जोडला जावा. तर बघू शकता तुम्ही, मी इथे असे व्यवस्थित टाके मारून घेतलेले आहेत, व्यवस्थित टाके घेतलेले आहेत. मध्ये पण मी एक 3-4 टाके घेतलेले आहेत आणि ह्या साईडला पण, ह्या पण पॅचला मी कडेनं असं पूर्ण टाके मारून घेतलेले आहेत आणि अगदी पॅक केलेले आहे जेणेकरून ते मणी पण पडता कामा नये आणि तो पॅचही हलता कामा नये. अशा पद्धतीनं तुम्ही नथीचे असे किंवा नथीचे असू दे किंवा आणि पण बरेच असे छान छान पॅच असतात. तुम्ही जर असा प्लेन ब्लाऊज असेल, आपली पैठणी साडी असेल तर त्याच्यावरती तुम्ही असं पॅचचं वर्क करून अगदी अट्रॅक्टिव्ह अशी डिझाईन तुम्ही तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.